नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये विधानसभांचं बिगुल जे आहे ते वाढले वाजलेलं आहे. त्यातच आपल्याला पा प्रामुख्याने पाहिलं तर मुरबाड मतदारसंघातही निवडणुकाचं जे वार आहे ते वाहू लागलेले आहे. महाराष्ट्रामध्ये मुरबाड मतदारसंघाचं हे प्रामुख्याने एक असा भाग मानला जातो. जर जसं आपण पाहिलं मुरबाड मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार जे आहेत ते किसन कथोरे असणार आहेत आणि सलग ते तीन वेळेस आमदार म्हणून निवडून आले आहेत. सतत ते पंधरा वर्ष मुरबाड मतदारसंघाचे आमदार म्हणून देखील राहिले आहेत. चौथ्यांदा त्यांनी पुन्हा महायुतीकडून म्हणजे भाजपा पक्षाकडून त्यांनी फॉर्मही सादर केलेला आहे. तर आज आपण मुरबाड विधानसभा मतदारसंघातील एकंदरीत कामां विकास कामांचा आढावा घेणार आहोत. आज आपण आपल्यासोबत जोडले गेले आहेत भाजपा मुरबाड तालुका अध्यक्ष. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. काय सांगाल सर तुम्ही, मुरबाडमध्ये एकंदरीत विकास झालाय का?
मुरबाडमध्ये सर्वतोपरी अशा प्रकारचा विकास झालेला आहे. दोन हजार नऊला ज्या वेळेला साहेब निवडून आले त्याच्यापूर्वी त्याच्यापूर्वी जर एक पाच वर्षाचा कालावधी जर सोडला, एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंतचा कालावधी, त्यावेळेला दिगंबर विशेष सर म्हणून एक आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून गेलेले होते. त्याच्यानंतर पुन्हा काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत ते सुरुवातीपासून आजपर्यंत, म्हणजे तो काल कालावधी जर सोडला तर सर्व ठिकाणी म्हणजे ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा केंद्रापर्यंत संपूर्ण काँग्रेसची सत्ता होती, तरी सुद्धा गावचा विकास या सत्तर वर्षामध्ये कुठेही झालेला नव्हता. लोकांना प्यायला पाणी नव्हतं, लोकांना जायला रस्ता नव्हता, लोकांना आरोग्याची सुविधा नव्हती आणि अशा प्रकारच्या सर्व आरोग्याच्या सुविधा आणि रस्ते आणि पाणी मिळण्याचा क्रम जो आहे तो सुरू झाला तो ज्या वेळेला मान्य किसनजी कथोरे आमदार म्हणून ते निवडून आले आणि त्यांनी त्याप्रमाणे काम करायला सुरुवात केली आणि म्हणून हा तालुका जो आहे हा तालुका प्रगतीपथावर चाललेला आहे.
सर, मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं, जर तुम्ही जसं सांगितलं की मुरबाड मतदारसंघाचा विकास झालाय, जर विकास झालाय तर मग नागरिकांच्या अजूनही संतप्त प्रतिक्रिया काय येत आहे?
हे पहा, कोणताही विकास झाला तर सर्वांगीण विकास विकास झाला असं म्हणता येणार नाही. विकास हा जो आहे तो विकास न संपणारी अशा प्रकारची प्रक्रिया आहे. काय आज तुम्हाला रोड जर मिळाला तर उद्या पाण्याची लाईन तुमची खराब होईल, मग पुन्हा ती पाण्याची लाईन खराब झाली म्हणजे ते पाणी मिळालं नव्हतं अशातला भाग नाही, तर ती खराब झालेली आहे, तिचा मेंटेनन्स करता तिथले जे लोकल जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी आमदाराला बोलवणं किंवा का त्या कार्यालयाशी भेट संपर्क साधणं, त्याशिवाय ती सुरू होणार नाही. आणि म्हणून डेव्हलपमेंट प्रक्रिया ही जी आहे हिच्यामध्ये सातत्य राहिलं जात आहे आणि ते सातत्य ठेवण्याचं पंधरा वर्ष काम जे आहे ते काम किसन कथोरेजी यांनी केलेलं आहे.
आमदार किसन कथोरे नेहमी आपल्या भाषणात बोलत असतात की माझ्यासमोर जो उमेदवार आहे तो एक ठेकेदार आहे आणि ठेकेदार असलेल्या उमेदवाराला नगरपालिकेची एक साधी व्याख्याही माहिती नाही. या उद्गाराकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
नाही, प्रश्न निर्माण हा होतो इथे तो म्हणजे किती जी व्यक्ती लीडर म्हणून काम करते किंवा लोकांच्या समोर येते त्यावेळेला त्याला प्रशासकीय किती अनुभव आहे हा प्रश्न उपस्थित होतो. तसं पाहू जर केलं तर सुभाष पवार हे जे आहेत हे तरुण आहेत. सुभाष पवार दोन पंचवार्षिक योजना जिल्हा परिषदला निवडून गेलेले. त्याच्यापूर्वी त्यांचे वडील जे होते ते आमदार होते, त्याच्यामुळे सर्वसामान्य त्यांची जबाबदारी कोणावर होती? वडिलांच्यावर होती. आता ते आल्यानंतर त्यांना अनुभव नसल्यामुळे काही काही कार्यकर्ते असे बोलतात का हा रोड झाला नाही, तो रोड झाला नाही, पण रोड कोणाचा आहे तर जिल्हा परिषदचा आहे. मग जिल्हा परिषदचा जर रोड जर आहे आणि जर सुभाष पवार हे जे उपाध्यक्ष आहेत सातत्याने अडीच अडीच वर्ष दोन पंचवार्षिक योजना, मग तो जिल्हा परिषदचा रोड का अद्यापपर्यंत कच्चा राहिलाय? त्याच्यावरचं डांबर उडालेलं आहे, खड्डे पडलेले आहेत, ते का बुजवले गेले नाहीत? मग ते आमदारांना दोष देऊन कसं जमेल? या दोन्ही संस्था आहेत, स्टेट गव्हर्नमेंट आणि लोकल सेल्फ गव्हर्नमेंटमध्ये जिल्हा परिषद मोडते. जिल्हा परिषदचं काम आहे ते, जिल्हा परिषदला ग्रँट पाठवली जाते, ती ग्रँट आणण्याचं काम जे आहे ते किसन कथोरेजी करतात. प्रत्येक विभागाला ती कशी तिचं विभाजन सारखं केलं जाईल याचं सुद्धा ते मूल्यमापन करत असतात, सर्वांगीण विकास व्हावा म्हणून. आरोग्य असो, रस्ते असो, पाणी असो किंवा अन्य काही समस्या असो. मागच्या वेळेला कथोरे साहेबांनी एक अशा प्रकारचा प्रकल्प जो आहे तो प्रकल्प राबवला, मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळाला. पहिली गोष्ट म्हणजे आपली जी गृहिणी असते ती गृहिणी घरामध्ये काम करते, घरामध्ये काम केल्यानंतर सर्व कुटुंबाला जेवायला घालते, सर्व कुटुंबाला जेवायला घातल्यानंतर तिच्या त्या पातेल्यामध्ये तिला स्वतःला खाण्यासाठी काय राहिले का नाही कोणी लक्ष देत नाही, बाकी सदस्य जेवून मोकळे होतात. आणि म्हणून काही काही वेळेला तिला कमी आहारावर सुद्धा आपल्या घरामध्ये राहावं लागते, का तर इतर माणसांना आपण जेवू घातलं या समाधाना खातर. आणि त्याच्यामुळे त्या अन्न अन्नातून त्या अन्नातून तिला न्यूट्रिएंट्स सर्व प्रकारचे न मिळाल्यामुळे रक्ताचं प्रमाण जे आहे ते रक्ताचं प्रमाण कमी होत आहे, त्याचं हिमोग्लोबिन कमी होत आहे आणि त्याच्यासाठी रक्त चाचणी जी आहे ती प्रत्येक भागामध्ये मोठ्या प्रमाणावर करण्यात आली. आणि ज्यांची रक्त चाचणी केल्यानंतर ज्यांचं एच बी कमी आहे, हिमोग्लोबिन कमी आहे, त्यांना औषधासहित आणि इतर उपचारासहित सगळी साधनं पुरवण्याचं काम किसन कथोरेंनी मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे.
आपण सध्या आता शिक्षणाकडे वळूयात. मुरबाड मतदारसंघातील अनेक असा विद्यार्थी वर्ग जो आहे तो मुरबाड मतदारसंघाच्या बाहेर शिकायला जाताना आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म हा येस.
पण मात्र आपण आमदार साहेब जे आहेत किसन कथोरे साहेब सातत्याने तीन वेळेस ते लढत जिंकून आमदार झाले आहेत. तर पंधरा वर्षात त्यांना मुरबाड मतदारसंघात एकही एमबीबीएस कॉलेज अथवा इंजिनिअरिंग कॉलेज उभं करता आलं नाही. हे कुठेतरी आपल्याला अपयश म्हणता येईल का?
नाही, अपयश असं म्हणता येणार नाही. पहिली पहिली गोष्ट अशा प्रकारची आहे की काँग्रेसची ज्या वेळेला राजवट होती त्यावेळेला सर्वसाधारणपणे सायन्स फॅकल्टीतून शिक्षण देणाऱ्या जी वर्ग जे आहेत ते वर्ग त्यांच्या शाळांच्यातून व्हायला पाहिजे होते. अकरावी बारावी सायन्स अशा प्रकारच्या फॅकल्टीज निघायला पाहिजे होत्या, त्या कोणीही काढण्याचा प्रयत्न केला नाही. बारावी सायन्सला जर समजा इथे शिक्षणाची सोय सुविधाच नव्हती तर मग होणार कुठे डॉक्टर्स, होणार कुठे इंजिनियर? कारण काय हे सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत या सायन्स फॅकल्टीमध्ये गेल्यानंतर त्या पुढे केल्या जातात. आणि म्हणून किसन कथोरे साहेबांनी आल्यापासून लक्ष दिलं, जिथे जिथे त्यांच्या शाळा चालू आहेत तिथे तिथे त्यांनी फॅकल्टीज काढल्या. आता धसईचं उदाहरण जर मी जर दिलं तर धसईमध्ये स्वतः मी ज्या वेळेला प्राचार्य म्हणून काम केलं त्यावेळेला दहावीपर्यंत शिक्षणाची सुविधा होती. मला प्राचार्यपद मिळाल्यानंतर मी पहिल्यांदा आर्ट्स फॅकल्टी सुरू केली, कारण इकडल्या ज्या मुली होत्या काँग्रेसच्या राज्यामध्ये, समजा पळूची पोरगी जर असेल, मोठी मुलगी, ती दहावी पास झाल्यानंतर तिला अकरावीला जायला लागायचं शिवळ्याला. शिवळ्याला जाताना व्हेकल जे होते, येण्या जाण्याची सुविधा जी होती काय ती कमी होती, आणि ती कमी असल्यामुळे तिला सकाळी अकराचं कॉलेज असेल तर सातला निघावं लागायचं. हा म्हणजे तीन तास त्या ट्रान्झिस्टमध्ये, परत येताना तीन तास ट्रान्झिस्टमध्ये अशा प्रकारचं होतं. आणि त्याच्यामुळे त्यांचा वेळ जो आहे तो वेळ खूप खर्च व्हायचा. काय त्याच्याकरता अकरावीचा वर्ग जो आहे आर्ट्स चा मी सुरू केला, बारावीचा वर्ग सुरू केला. त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे कॉमर्स फॅकल्टी सुरू केली अकरावी आणि बारावी. आणि जे काँग्रेसनी मला बोलवलं त्यावेळेला ते दुसरं हायस्कूल मी ओपन करून दिले त्यांना, त्याच्यामध्ये सायन्स फॅकल्टी त्यांनी सुरू केली. त्यावेळेला सर्वसाधारणपणे आज इकडली मुलं जी आहेत ती मुलं कुठे जातात, फार्मसीला जातात, काही डॉक्टर झाली, काही कंपाऊंडिंगच्या कंपाऊंडर म्हणून काही कोर्स केले गेले, काही इंजिनियर झाली, अशा प्रकारचे सर्वसाधारणपणे हे चालू आहे.
अ, अनेक नागरिक असा प्रश्न विचारत दे- देखील पाहत आहेत की सातत्याने पंधरा वर्ष अ, मुरबाड मतदारसंघामध्ये किसन कथोरे जे आहेत ते आमदार आहेत, मात्र मुरबाड मतदारसंघामध्ये असं एकही सुसज्ज हॉस्पिटल नाही.
पाणी पाणी घे पाणी. हम्म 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 सर, सुसज्ज हॉस्पिटल नाही याचा अर्थ कसा? टोकवड्याला आपण गेलो तर टोकवड्याला आर एच आहे, मुरबाडला आर एच आहे, काय धसईला पीएससी आहे, या पीएससी ला मदर पीएससी असं म्हटलं जात आहे. याच्यामध्ये आज तुम्ही जर गेलात आणि पाहणी केली तर चार डॉक्टर्स आहेत, चार डॉक्टर्स आहेत, सगळा पूर्णपणे स्टाफ आहे. नवीन एकोणीसशे सत्तावन्न साली ती पीएससी शांताराम भाऊंनी तयार केलेली होती. त्या पीएससी ला मूर्त रूप देण्याचं काम कथोरे साहेब आल्यानंतरच झालं. वीस पंचवीस वर्ष जे आमदार निवडून गेले त्यांनी कधीही या पीएससी सेंटरच्याकडे पाहिलं नाही, कारण इकडं इकडला संपूर्ण जो प्रदेश जो आहे तो शेतीप्रधान प्रदेश आहे आणि शेतीप्रधान प्रदेश असल्यामुळे शेतकऱ्याला विंचू चावणं, साप चावणं, स्कॉर्प म्हणजे स्कॉर्पियन बाईट ज्याला बोलतो आपण, स्नेक बाईट ज्याला बोलतो आपण, डॉग बाईट बोलतो किंवा रॅबीज होणं, याच्यासाठी एकच अशा प्रकारचं जे रुग्णालय जे होतं ते धसे पीएचसी होतं. आणि धसे पीएचसी रुग्णालय असल्यामुळे सर्वसाधारणपणे इथल्या नागरिकांना त्याचा चांगल्या प्रकारचा फायदा झाला. आणि नंतर जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या वेळेला साहेब अध्यक्ष झाले, कथोरे साहेब अध्यक्ष होते, कथोरे साहेबांनी एक काम केलं की एक अशा ज्या पीएचसी दोनच पीएचसी होत्या या तालुक्यामध्ये, त्या पीएचसी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तीस हजार लोकसंख्येला एक पीएचसी याप्रमाणे पीएचसी ओपन करण्याचं काम सुद्धा कथोरे साहेबांच्या अध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये झालेलं आहे. याचं कारण अशा प्रकारचं आहे, हा माणूस जो आहे हा कृतिशील आहे आणि विकासाला प्राधान्य देणारा अशा प्रकारचा माणूस
आमदार किसन कथोरे नेहमी आपल्या भाषणामध्ये टाटा वीज प्रकल्पाबद्दल बोलत असतात. आपण जर पाहिलं तर मुरबाड मतदारसंघामध्ये विजेचा लपंडाव जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो.
आहे. बरोबर,
मात्र विजेचा लपंडाव कुठेतरी कमी करण्यासाठी टाटा वीज प्रकल्प हा मुरबाड मतदारसंघामध्ये आणण्याचा आमदार किसन कथोरेचा नेहमीच प्रयत्न असतोय. तर काय वाटतं एकंदरीत मुरबाड मतदारसंघामध्ये वीज टाटा वीज प्रकल्प जर आला तर तिथल्या नागरिकांना कशा प्रकारचा फायदा होणार आहे?
मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जर समजा आपण जर आपल्या घरातल्या स्वयंपाक खोलीपासून तर शेतकऱ्याच्या बांधामध्ये बसलेल्या नदीवर बसलेल्या मोटारपर्यंत हा सातत्याने जर समजा आपण जर विचार जर एका सरळ रेषेत जर केला तर प्रत्येक नागरिकाला याचा फायदा होणार आहे, विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, गृहिणीला फायदा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट का मुलं जी लहान मुलं जी अंधारात खेळतात काय त्यांना अंगणामध्ये निघून खेळण्याची सवय असते, त्या वेळेला त्यांना स्कॉर्पियन बाईट होणे, विंचू चावणे, साप चावणे, अंधारामध्ये कुठेही पाय पडेल. आता ते ते जे आहे तो संभव जो आहे तो संभव वीज जर आला तर वीज जर आली तर कमी होईल. आणि त्याच्यासाठी आमदारांचा अशा प्रकारचं जे विधान आहे का इथे आपल्याला ही ह्या प्रकारची वीज जी आहे ती वीज आल्यानंतर आपल्याला बारा तास का होईना ती वीज मिळेल किंवा चोवीस तास वीज मिळेल. आणि सर्व ही एरिया जी आहे ही प्रकाशमान झाल्यानंतर शेतकऱ्याला ज्या वेळेला पाणी द्यायचंय शेताला त्यावेळेला त्या, त्याला पाणी देता येईल. त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे गृहिणीला स्वयंपाक करायचा आहे, गृहिणीला स्वयंपाक करत असताना जर अंधार जर असेल तर मीठ किती पडलं, कांदा किती पडला ते तिला समजत नाही आता, कारण कंदिलांचा आणि बत्त्यांचा एक जमाना होता तो निघून गेला. आता प्रकाशाशिवाय सामान्य माणूस जगू शकत नाही. आणि जर समजा महाराष्ट्र राज्य जे विद्युत मंडळ जे आहे ते जर समजा अशा प्रकारची वीज पुरवठा करायला जर कुठेतरी कमी पडत असेल आणि जर दुसरी कंपनी जी आहे ती जर सातत्याने वीज पुरवठा जर करत जर असेल तर लोकांचा याच्यामध्ये फायदाच आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तोटा होणार नाही. म्हणून कथोरे साहेबांनी नवा दृष्टिकोन ठेवलेला आहे का अशा प्रकारची वीज प्राप्त करून या मुरबाड विधानसभेला पूर्ण प्रकाशित करायचं.
आपण काही दिवसांपूर्वी धसे ग्रामस्थांच्या एका मुलाखती घेतल्या होत्या आणि त्या मुलाखती दरम्यान काही ग्रामस्थांनी त्यांच्या एक मनोगत व्यक्त केलं होतं की पंधरा वर्षात फक्त नारळ फोडले गेले, विकास मात्र झालाच नाही. तर या वाक्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
हे पहा, नारळ नेता केव्हा फोडतो? ज्या वेळेला तो नेता त्या नारळ फोडलेल्या जागेचा कोणत्याही प्रकारचा जर विकास जर करायचा असेल तर त्याच्यासाठी निधी उपलब्ध झाल्यानंतरच नारळ फुटला जातो. नारळ फुटल्यानंतर याच्या अगोदर प्रक्रिया होते कार्यालयीन, त्या कार्यालयीन प्रक्रियेमध्ये सर्वसाधारणपणे अशा प्रकारचं कोणता रोड करायचा किंवा एखादा बंधारा करायचा काय, याच्यासाठी सर्वसाधारणपणे त्याचा एस्टिमेट बनतो. ते एस्टिमेट जे आहे ते एस्टिमेट इंजिनियर लोक बनवतात. एस्टिमेट बनवल्यानंतर त्याला मान्यता घेतली जाते. मान्यता घेतल्यानंतर त्याला किती एस्टिमेटेड एक्सपेंडिचर आहे त्याचा सर्वसाधारणपणे आढावा घेतला जातो आणि तो आढावा घेतल्यानंतर त्या विभागाकडे ती जी निधी आहे ती वळवली जाते. अशा प्रकारची निधी आल्यानंतरच आमदारांनी नारळ फोडला म्हणजे आमदार ताबडतोब रोड तयार करणार आहेत का? तर नाही. याचं उत्तर तो ठेकेदाराला दिलेला आहे. त्या ठेकेदाराने जर विलंब लावला असेल तर त्याला सुद्धा पेनल्टी बसू शकते कायद्याने.
तसे गाव गावातील ग्रामस्थांकडून एक विधान केलं गेलं होतं की जुन्या कपड्यांप्रमाणे आमदारही बदलला पाहिजे. या विधानाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता आणि ज्यांनी हे विधान केलं आहे त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
बरोबर आहे. समजा जुना कपडा जो आहे तो आपण वापरलाय आणि नवीन कपडा घ्यायचा आहे, पण नवीन कपडा जो आहे बाजारात आलेला तो टिकाऊ आहे का? नवीन कपडा जो आहे त्याच्यामध्ये क्वालिटी आहे का? नवीन कपडा जो आहे तो आपण गावाला गा जाताना घालू शकतो का? याचाही विचार केला पाहिजे. कारण कथोरे साहेब जे आहेत, कथोरे साहेब जरी समजा वारंवार आमदार झाले असले आणि त्याच्याकरता ही स्टेटमेंट वापरलेली असली तरी सुद्धा सर्वसाधारणपणे कथोरे साहेबांना जो अनुभव आहे, विधानसभेचा अनुभव आहे, प्रश्न मांडण्याचा अनुभव आहे, निधी आणण्याचा अनुभव आहे. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, इथे त्यांनी पर्यटनाचा विकास करण्यासाठी संपूर्ण सह्याद्री पर्वत जो आहे तो सह्याद्री पर्वत नजरेखालून घालवलेला आहे. आणि जो माळशेज घाटातून आपल्याला रोड जातो तिथे आता ते एक ग्लास ज्याला आपण बोलतो ब्रिज, ग्लास काचेचा पूल, तो हा तर तो सर्वसाधारणपणे तयार करण्याचा त्यांचा इरादा आहे. का हे करतात ते? एका बाजूने या मतदारसंघाचा पायाभूत विकास आणि दुसऱ्या बाजूने या मतदारसंघामध्ये राहणाऱ्या लोकांच्या खिशामध्ये पैसे आलेले आले पाहिजेत, त्यांचं अर्थ त्यांना अर्थसहाय्य झालं पाहिजे. याच्यासाठी बाहेरचे पर्यटक इथे आले पाहिजेत आणि पर्यटक येण्यासाठी पर्यटनासाठी योग्य असणारी अशा प्रकारची स्थळं जी आहेत ती स्थळं डेव्हलप केली पाहिजेत, हा त्यांचा मानस आहे. म्हणजे एका बाजूनी विकास आणि दुसऱ्या बाजूनी या गावांच्या मध्ये राहणारा माझा सामान्य माणूस जो आहे त्याच्या कुटुंबामध्ये महिन्याला पैसे आले पाहिजेत, वर्षाला पैसे आले पाहिजेत, जेणेकरून तो त्याच्या सर्व गरजा ज्या आहेत त्या गरजा पूर्ण करू शकेल. ही संकल्पना कथोरे साहेबांनी मांडलेली आहे आणि ती पूर्व पूर्णत्वास नेण्याची त्यांची संकल्पना आहे.
तर हे होते मुरबाडचे माजी तालुका अध्यक्ष. त्यांनी परखडपणे अशी आपली भूमिका जी आहे ती मांडलेली आहे. एकंदरीत मुरबाड मतदारसंघाचा विकास जो आहे तो झालेला आहे असं यांचं म्हणणंही आहे. तसेच मात्र आपण पाहूयात आता येत्या वीस नोव्हेंबरला काय घडतंय, कमळ फुलतंय की तुतारी वाजते हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, धसई.
चला.
धन्यवाद.